नमस्कार, मी ॲडव्होकेट Shankarrao Wankhede. आज नाचनवेल, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमचे मित्र माननीय श्री डॉक्टर नवनाथ दहीहंडे साहेब यांच्या दवाखान्याच्या बाजूला आज समर्थ मेडिकल म्हणून आज उद्घाटन करण्यात आलं. त्या उद्घाटनाचे प्रमुख अतिथी आमचे मित्र माननीय श्री भरतभाऊ चौधरी साहेब यांच्या व सर्व जे आजूबाजूचे पंचक्रोशीतील जे बी आमचे नागरिक आहेत त्यांच्या माध्यमातून हे उद्घाटन करण्यात आलेले आहे. या उद्घाटन उद्घाटनच्या पाठीमागचा इतिहास असा आहे की कुठेतरी आमचे एकमेकाचे मित्र काहीतरी उद्योग करू लागले आणि त्यांना सहकार्य करायचं, सहकार्य करून आपल्या भागातील जे बी उद्योगधंदे जे वाढवायचे, हा त्या पाठीमागचा इतिहास आहे. म्हणून मी या भागातील नागरिकांना विनंती करतो की आपण आपल्या परिसरात सुद्धा चांगल्या प्रकारचे व्यक्तिमत्व आहे, चांगल्या प्रकारचे सेवादार नागरिक आहे, चांगल्या प्रकारचे विविध प्रकारच्या डिग्री घेऊन आलेले नागरिक आहेत. त्यापैकी आमचे दहीहंडे डॉक्टर साहेब यांनी सुद्धा चांगल्या प्रकारची डिग्री घेऊन चांगला व्यवसाय इथं उभा केलेला आहे. डॉ- डॉक्टरी व्यवसाय म्हटले, पण या व्यवसायाला व्यवसाय न म्हणता एक प्रोफेशनल आहे. यांनी हाच प्रोफेशनल शहरामध्ये टाकला असता, जिल्ह्याच्या ठिकाणी टाकला असता, चांगल्या प्रकारची भरभराटी सुद्धा त्यांना आली असती. त्यांचा त्यांना तसा कॉन्फिडन्स आहे. परंतु त्यांनी तो विचार न करता ग्रामीण भागामध्ये, त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या परिसरामध्ये येऊन त्यांना कुठेतरी चांगल्या प्रकारची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे या दृष्टिकोनातून नाचनवेल या ठिकाणी हॉस्पिटल टाकलं आणि त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून या जनतेची सेवा करत आहे. आपल्याला माहितच आहे, डॉक्टर म्हणजे देव, देवापेक्षा कमी नाही. इतकं मोठं बुद्धिबळ आणि इतकं मोठं चांगल्या प्रकारची त्यांची सेवा असते. कारण की जेव्हा केव्हा आपल्या काही त्रास होतो, आपण डॉक्टरकडे जातो. डॉक्टरकडे गेला तर आपल्या ज्या बी आपला जो त्रास होत असेल, जे दुखणं असेल आपलं, त्याचं निदान होतं आणि डॉक्टर साहेब त्या माध्यमातून त्याचं ट्रीटमेंट करता आणि चांगल्या प्रकारचं त्या माणसाला पुन्हा टवटवीत करून देता. अशा प्रकारचे देव डॉक्टर साहेब आहे आणि म्हणून त्यांच्या या त्या कार्यक्रम उपक्रमाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.